काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ स्वप्ना सुनील पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. स्वप्नाताई सांगतात, श्रीराम. खूप वर्षांपूर्वी आम्ही उभयता गोंदवले येथे गेलो असताना श्रीकृपेने मला कोठीत भाजी चिरण्याची सेवा मिळाली. तिथे अनेक सेवेकरी भगिनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असे अभंग म्हणत भाजी चिरण्याची व तत्संबंधी इतर सेवा अगदी मन लावून करत होत्या. मी देखील स्त्रीसेवेत रमून गेले. तिथला तो थाट, हजारो किलो भाज्यांचा अवाढव्य पसारा, मोठमोठी भांडी व अगदी मन लावून सुरू असलेली प्रत्येकाची सेवा बघून मन अचंबित तर होत होतेच, पण त्याहीपेक्षा श्री महाराजांचे अमर्याद ऐश्वर्य बघून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नव्हते. परंतु कसे कोणास ठाऊक, पण त्या दिवशी तेथे अतिशय मोठ्या प्रमाणात ठेवलेली फ्लावरची भाजी बघून माझ्या मनात शंका उत्पन्न झाली की हे लोक ही एवढी भाजी नीट साफ करत असतील का? नंतर मी देखील हे विसरून गेले. अहो, पण श्री कसे विसरतील? दुसऱ्या दिवशी जेव्हा पुन्हा मी तेथे भाजी चिरायला गेले तेव्हा एका सेवेकरी दादांनी मला जवळ बोलावून एका मोठ्या टब सदृश्य भांड्यात ठेवलेल्या भाज्या दाखवून ते मला म्हणाले, वहिनी, हे बघा, आम्ही या भाज्या इथे मीठमिश्रित गरम पाण्यात आधी स्वच्छ धुतो आणि मगच वापरतो. अहो, त्यांचे हे शब्द ऐकून माझ्या मनातील विकल्प कुठल्या कुठे पळून गेला. नव्हे नव्हे, आपल्या मनातील प्रत्येक विचार जाणणाऱ्या श्रींनी तो विकल्प त्वरित मोडून काढला. श्री महाराजच तर त्या साधकांचे रूप घेऊन माझे डोळे उघडण्यास आले नव्हते ना?
तसेच असावे. श्रीराम समर्थ. साधक हो, स्वप्नाताईंचे भाग्य असे बलवत्तर की त्यांना गोंदवले येथे गेल्यावर कोठीत सेवा करायची संधी प्रत्येक वेळी लाभली. श्रींचे स्वप्नाताईंवर विशेष प्रेम असल्यामुळेच तर ताईंच्या मनात आलेले विकल्परूपी बांडगुळ त्यांनी वेळीच नष्ट केले. ताईंच्या गरोदरपणात त्यांना हवा असलेला गजरा सुनीलदादा आणायला विसरले व नंतर उभयता गिरगाव मुंबई येथील गोऱ्यारामाच्या देवळात दर्शनास गेले असताना तेथे गेल्या गेल्याच पुजारीदादांनी प्रत्यक्ष सीतामाईचा गजरा काढून ताईंना दिल्याचा श्रींच्या विशेष प्रेमाचा अनुभव आपण मागे पाहिला आहेच. सुनीलदादा म्हणतात तसे, हे सर्व प्रेमाचे आहे हो, त्यांचे आपल्यावरील व आपले त्यांच्यावरील. साधकांच्या दृष्टीने आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी श्रीप्रेमाचे असे अनुभव येणे म्हणजे दुग्धशर्करा योगच होय. अशाने त्यांच्यावरील व त्यांच्या सेवेतील आपले प्रेम वाढते व ज्याप्रमाणे गुजराती स्त्रिया डोक्यावर एकावर एक अशी रचलेली भांड्यांची उतरंड घेतात व त्याला हात न लावता मोकळ्या हाताने चालतात, तथापि त्यांचे सर्व लक्ष डोक्यावरील उतरंडीवरच असते, त्याप्रमाणे भक्ताचे लक्ष कोणत्याही प्रापंचिक व्यवहारात श्रीचरणीच वास्तव्य करून राहते. ज्याप्रमाणे दरिद्री भिक्षुक जेवणाच्या आमंत्रणाविषयी सर्वकाळ आशा करीत असतो, धनलोभी निरंतर कर्जदाराला कर्ज दिलेल्या रकमेच्या व्याजाची आशा करतो व निरंतर बोटाने दिवस महिने मोजत राहतो, त्याप्रमाणे भक्ताला श्रींचाच ध्यास लागतो व त्यांच्याशिवाय अन्य कोणतेही चिंतन नको असे त्याच्या मनाचे अवस्थांतर होऊन जाते. साधकांच्या अशाच आध्यात्मिक परिवर्तनाचे सुंदर वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात. दुडीवरी दुडी चाले मोकळी गुजरी, ध्यान लागो ऐसे हरी तुज चरणी तैशापरी. आवंतण्याची आस जैसी लागे दुर्बळास, लोभ्या कळांतराची आस बोटे मोजी दिवस मास. तुका म्हणे पंढरीनाथा मजला आणिक नको व्यथा. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.